जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये सख्य भक्ती बघत आहे. सख्य भक्ती बघताना आपण काही महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या. एकतर नेमकं सख्य म्हणजे काय ते आपण पाहिलं. या समासाच्या पहिल्या निरूपणामध्ये आपण आपली निर्वृत्तिक स्थिती, विचारशून्य अवस्था ही कशी सख्य भक्तीच्या जवळची आहे हाही विषय आपण पाहिला. आपलं प्रेम हे फक्त आणि फक्त भगवंतावरती आहे अशा पद्धतीची साधकाची अवस्था ही सख्य भक्ती आहे, हाही विषय आपण बघितला. आपल्याला आपल्याचमध्ये असलेले दोष वापरून भगवत भक्ती करता येते हा विषय बघत असताना आपण काम, क्रोध, लोभ, मोह इत्यादी षडविकारांनाही स्पर्श केला. आपण प्रेम करणार म्हणजे आपण होऊन भगवंताला जवळ करणार, तेव्हा आपल्यामध्ये जे दोष आहेत त्या दोषांचं प्रगटीकरणसुद्धा होणार. म्हणूनच समर्थ आपल्याला सख्यभक्ती निरूपणात वेळोवेळी सावध करतायत. त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचा आपलेपणा टाकून तुम्ही भगवंताकडे जाण्याचा अभ्यास करा. तुमचा असलेला आपलेपणा घेऊन जर भगवंताकडे गेलात तर तिथेही व्यवहारात जे करता तुम्ही तेच कराल, आणि ते म्हणजे अपेक्षा ठेवणं. आपण व्यवहारात अपेक्षा ठेवतो. नवरा जर बरा वागला तर अपेक्षा ठेवतो बायकोनं पण बरं वागावं. बायको बरी वागली तर अपेक्षा ठेवते नवऱ्यानं सुद्धा बरं वागावं. मुलाबाळांकडून आपण अपेक्षा ठेवतो की यांनी अमुक अमुक पद्धतीनं त्यांचं जीवन जगावं. आप्तेष्ट, मित्रपरिवार यांच्याकडूनही आपल्या वेगवेगळ्या तऱ्हेच्या अपेक्षा असतात. अगदी दुकानदारसुद्धा गिराहिकाकडून अपेक्षा ठेवतो की त्यानं व्यवस्थित वस्तूबद्दल चौकशी करावी. गिराईक अनाठाई चौकशा करायला लागला तर दुकानदाराला राग येतो. तसंच गिराईकाची सुद्धा दुकानदाराकडून अपेक्षा असते की त्यांना आपल्याशी प्रेमळ बोलावं आणि वागावं. एकूण काय, जीवनामध्ये व्यवहार करत असताना वेगवेगळ्या पातळ्यांवरती आपण नेहमी अपेक्षा ठेवत राहतो. ही जी आपल्याला सवय लागलेली आहे हीच सवय आपण परमार्थामध्ये कायम ठेवतो आणि इथं आपलं चुकतं. देवदर्शनाला गेलो की अपेक्षा घेऊन देवदर्शनाला जातो. गणपतीला नमस्कार केला की प्रार्थना असती, भलं हो बाबा, म्हणजे अपेक्षा आली. कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या अपेक्षेनं, इच्छेनं आपण देवाकडे जातो. अगदी भगवंताचं नाम घेताना सुद्धा या अपेक्षांचा स्पर्श आपल्या अंतःकरणाला असतो.
प्रगटपणे कुणी एखादा व्यक्ती अपेक्षा बोलून दाखवणार नाही, पण सूक्ष्मपणे अंतरामध्ये इच्छा अपेक्षा या असतातच. परमार्थ साधना मात्र अगदी उलट दिशेची आहे. इथे मूळ आपला मीपणा, आपली देहबुद्धी टाकायची आहे. आता अपेक्षा असणे, इच्छा असणे हे ज्या देहबुद्धीला लागलेल्या झाडाचं फळ आहे ते झाडच नको असलेला हा मार्ग म्हणजे परमार्थ मार्ग आहे. तर त्या मार्गामध्ये आपल्या इच्छा आणि अपेक्षा घेऊन शिरणं म्हणजे अगदी उलट पद्धतीचं वर्तन झालं नाही का? नेमकं तेच आपण करतो. दत्तात्रयांच्या ठिकाणी 5 पौर्णिमा केल्या का? तर अमुक अमुक त्रास कमी व्हावा म्हणून, अमुक अमुक पद्धतीची नोकरी मिळावी म्हणून किंवा लग्न जुळावं म्हणून. परमार्थात हे आहे का? ज्ञानेश्वरी म्हणा, तुकाराम महाराजांचा गाथा म्हणा, नामदेव महाराजांचा गाथा म्हणा, कुठलंही संत वाङ्मय बघा किंवा हा समर्थ रामदासांचा दासबोधही पहा, कुठे असं संत सांगतात का की तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर अमुक अमुक वार भगवंताकडे जा, अमुक अमुक नारळ अर्पण करा, अमुक अमुक बळी द्या, अमुक प्रकारची साधना करा म्हणजे तुमचं मनोगत पूर्ण होईल? मुळीच नाही. संतांचा उपदेश आहे, काहीही हेतू न धरता भगवंताकडे जा. gondavalekar महाराजांचं 365 प्रवचनांचं पुस्तक जे आहे त्यात अनंत वेळेला महाराज सांगतात की नाम निर्हेतुक घ्या. मनामध्ये इच्छा, कामना, वासना ठेवून नाम घेऊ नका. केलेल्या नामाबद्दल अपेक्षाही बाळगू नका की अमुक अमुक नाम माझ्याकडून घडलं तर अमुक अमुक पद्धतीचं माझं जीवन असेल, माझ्यावरती आशीर्वाद असतील वगैरे वगैरे. किंबहुना महाराजांचं तर असं म्हणणं आहे की आपण नाम घेतो हेही आपण विसरून जावं. मग अपेक्षा आणि इच्छा तर फार लांब राहिल्या. आपण काय करतो? संतांचा उपदेश न पाहता वेगवेगळ्या पद्धतीच्या साधना करत राहतो. आपला मी तसाच राहतो आणि साधन मात्र करत राहतो आणि पर्यायानं हाती काहीही लागत नाही. हाती लागण्याची गरज असते ती शांतता, समाधान, हे सुद्धा किमान आपल्याला मिळत नाही. याचं कारण आपली देहबुद्धी, अहंकार, अभिमान तसाच राहिलेला असतो. मग पुष्कळ वर्ष गेल्यानंतर लक्षात येतं की खरं समाधान तर हाती आलंच नाही, पण तोपर्यंत काळ निघून गेलेला असतो. म्हणून समर्थांसारखे संत आपल्याला सावध करतायत की देवाचं सख्यत्व करायचं आहे तर काय करायचं नाही हेही ओळखलं पाहिजे.
व्यवहारामध्ये, संसारामध्ये पुष्कळ वेळेला अडचणी असतात. श्री महाराज सुद्धा म्हणतात, साधक सुरुवातीला अडचण दूर होण्यासाठी देवाकडे येतो खरा, पण जो संत आहे तो तिथून पुढे त्याला नेतो, म्हणजे त्याचा देहभाव शून्य करण्याकडे त्याला घेऊन जातो. मग त्याच्या आयुष्यामध्ये अडचणी राहतात, पण त्याचा देहभावच गेल्यामुळे त्या अडचणींची तो तमा बाळगत नाही, तो आनंदातच राहतो. इथंपर्यंत साधक संतांच्या कृपेमुळे जातो, सद्गुरूंच्या कृपेमुळे जातो. अर्थात काही साधकांचा प्रवेश कामनिक साधनेंनी होतो, पण नंतर ते साधक त्याच मार्गाने जातील इकडे संतांचं सद्गुरूंचं लक्ष असतं. तर आपण असं या मार्गाला लागणं म्हणजे आपला अभिमान, अहंकार दूर करण्याच्या दिशेनं पावलं उचलणं हे आपलं खरं कर्तव्य आहे. आपण कायमच कामनिक पद्धतीनं जर साधनेमध्ये राहिलो तर साधनेत नुकसान होतं, आपल्या पदरात तर काही पडत नाही आणि वेळ मात्र वाया जातो. म्हणून देवाचं सख्यत्व करताना सावधानता गरजेची आहे. काय वागू नये, कशा पद्धतीचा भाव ठेवू नये हे समर्थ आपल्याला सांगतायत. त्यातला थोडा भाग आपण काल पाहिला. आज आता समर्थ काय म्हणतायत बघा. आपुलिया मनोगता कारणे देवावरी क्रोधास येणे, ऐसी नव्हेत की लक्षणे सख्य भक्तीची. देवाचे जे मनोगत तेची आपुले उचित, इच्छेसाठी भगवंत अंतरू नये की. देवाचे इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, मग सहजची स्वभावे कृपाळू देव. gondavalekar महाराजांच्या प्रवचनांची न राहून आठवण होते जेव्हा समर्थसुद्धा तीच वाक्य सांगतात. समर्थ आपल्याला म्हणतायत की असं देवावर रुसू नका, देवावर रागवू नका. असं करणं म्हणजे आपल्याच अंगात असलेल्या तमोगुणाचं, रजोगुणाचं लक्षण आहे. आपुलिया मनोगता कारणे देवावरी क्रोधास येणे हा किती उलट दिशेचा मार्ग झाला, जिथे आपल्याला स्वतःला विसरून जायचं आहे. आपली ओळखच नव्हे तर आपण कुणीतरी आहोत ही जाणीवसुद्धा विसरायची आहे. त्या भगवंताच्या पायाशी क्रोध करणं म्हणजे आपला मीपणा अगदी जवळ सुरक्षित ठेवून भगवंताबद्दल द्वैतभाव बाळगणं, द्वैतबुद्धी बाळगणं. समर्थ म्हणतायत, ऐसी नव्हेत की लक्षणे सख्य भक्तीची.
तर मग काय आहे लक्षण? देवाचे जे मनोगत तेची आपुले उचित. श्री महाराजांची अनंत वेळा येणारी वाक्ये. भगवंताच्या इच्छेमध्ये राहा, राम करता ही भावना दृढ धरा. जी भगवंताची इच्छा आहे तीच आपली इच्छा आहे असं वागण्याचा प्रयत्न करा. त्याच्या इच्छेमध्ये समाधानानं राहणं म्हणजे परमार्थ. एक ना एक अनेक पद्धतींनी श्री महाराजांनी सांगितले. आपण असं करण्याचा अभ्यास देखील करत नाही. आपल्या इच्छा ठेवूनच आपण जगत राहतो. भगवंत मात्र तसाच तटस्थ बाजूला राहतो. बाजूला राहतो म्हणण्यापेक्षा त्याच्या इच्छेत आपली इच्छा आपण न मिसळल्यामुळं द्वैत त्या ठिकाणी तसंच राहतं. साधकानं हा अभ्यास करणं गरजेचं आहे की नाम घेत असताना, आपलं दैनंदिन जीवन जगत असताना आपली कर्तव्य कर्मे करण्यात कुठं चुकू नये, ती अगदी तत्परतेनं करावीत, प्रेमानं करावीत आणि शिवाय त्याच्यातून कुठल्याही फळांची अपेक्षा करू नये. हे सुरुवातीला कठीण जातं, कारण फलाशा ठेवणं हा आपला इतका स्वभाव बनून गेलेला आहे की फलाशा नाही असं कर्म घडूच शकत नाही अशी आपली मनाची धारणा आहे. पण असं फलाशे व्यतिरिक्त कर्म करता येतं, त्यासाठी लागतो अभ्यास आणि तो करावा अशीच सगळ्या संतांची इच्छा आहे. फळाची अपेक्षा न ठेवता कर्तव्य बुद्धीनं आपली कर्तव्य कर्म अगदी चोख करावीत आणि ती करत असताना मात्र अनुसंधान भगवंताच्या नामाचं ठेवावं, आपल्या आत्मस्वरूपाचं ठेवावं. gondavalekar maharaj म्हणतात, कर्ता भाव टाकून भगवत स्मरणामध्ये आपली कर्तव्य कर्म करत राहणं हे गीतेचं सार आहे. किती मोठं वाक्य आहे पहा. असं करण्याच्या अभ्यासानं, अशा पद्धतींच्या कर्मांच्या अभ्यासामुळं आपला स्वभाव उलट दिशेने होतो. आत्तापर्यंत स्वभाव असतो की आपल्या इच्छा आणि देवानं त्या पूर्ण कराव्यात वगैरे वगैरे, याच्या उलट दिशेनं आपला प्रवास सुरू होतो. आता आपण भगवंताच्या इच्छेत मिसळून जायला लागतो, कारण करत असलेलं कर्म आपण फळाशा टाकून करत असतो आणि अनुसंधान मात्र असतं भगवंताचं. त्यामुळे झालं काय, जे काही घडत आहे ते भगवंताच्या इच्छेनं घडत आहे हा भाव आपोआपच तिथे उदयाला येतो आणि हेच आवश्यक आहे असं समर्थ सांगतायत. ते म्हणतायत, देवाचे जे मनोगत तेची आपुले उचित, इच्छेसाठी भगवंत अंतरू नये की. असं आपलं आणि देवाचं मनोगत एकच होणं गरजेचं आहे. किंबहुना देवाच्या मनोगतामध्ये आपलं मनोगत मिसळून जाणं गरजेचं आहे. आपल्या इच्छेसाठी, आपल्या वासनांसाठी किंवा आपल्या अभिमानासाठी देवाला अंतरू नये असं समर्थ म्हणतात.
या ओवीचा थोडासा सूक्ष्मात जाऊन आपण विचार करूया. देवाला मनोगत असतं की नाही ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण देव आहे आपला आत्मा, आपला आत्मस्वरूप, आपलं चैतन्य स्वरूप. तिथे खरं म्हणजे ना विचार आहे ना इच्छा आहे, तर तिथं मनोगतही असता कामा नये. मग समर्थ जेव्हा म्हणतात देवाचे जे मनोगत, तेव्हा त्यांना काय सुचवायचं आहे? मनोगत या शब्दाची फोड मनाची असलेली गत अशी करता येईल. गत या शब्दाचा अर्थ होतो अवस्था. मनाची अवस्था इथे समर्थ सूचित करत आहेत. पण ही मनाची अवस्था कशाच्या सापेक्ष समर्थ सूचित करतायत? तर ती देवाच्या सापेक्ष. म्हणजे आत्मस्वरूपाची प्रचिती येण्यासाठी मन ज्या अवस्थेपर्यंत पोहोचावं लागतं त्याचा उल्लेख समर्थ करतायत जेव्हा ते म्हणतात देवाचे जे मनोगत. आत्म्याच्या ठिकाणी वृत्ती नाही आहे ही गोष्ट लक्षात घ्या. तिथे त्रिगुण सुद्धा नाही आहेत, तिथे पंचमहाभूते पण नाही आहेत. तो सगळ्याचा आधार असा आहे, निर्लेप आहे, निर्गुण आहे आणि परमशुद्ध आहे. आपल्यापाशी जी सगळी सामग्री आहे ती मात्र जड आहे, त्याला कशा ना कशाचा तरी लेप आहे, ती निर्गुण नाही. एक गोष्ट म्हणजे आपल्याकडे असलेला देह आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे मन, बुद्धी, चित्त वगैरे वगैरे. कुणाला वाटेल की मन, बुद्धी, चित्त तर सूक्ष्म आहे, डोळ्याला दिसत नाही, पण त्यांच्या ठिकाणी विकार आहेत, त्यांच्या ठिकाणी त्रिगुण आहेत, त्यामुळे ते सुद्धा जड आहेत, जसा हा देह जड आहे. याचा अर्थ असा झाला की या कोणत्याही माध्यमांनी मला आत्मस्वरूपाची प्रचिती घेता येत नाही. त्यामुळे याचा दुसरा अर्थ असा होतो की या सर्व माध्यमांचा निरास म्हणजे आत्मस्वरूपाचं प्रगटीकरण आहे. मग यासाठी तयारी नको का व्हायला? असं पहा, एक दिवसाचं जे बाळ असतं त्या बाळाचं कुणी लग्न लावतं का? एका ठराविक वयाचा मुलगा किंवा मुलगी झाली की त्यांचं लग्न लावण्यात येतं. याचा अर्थ लग्न या संकल्पनेसाठी किंवा लग्नातून जे पुढे आयुष्य जगायचं आहे त्यासाठी ती व्यक्ती आधी सक्षम व्हावी लागते. तसंच साधनेचा प्रकार आहे. साधनेमुळे आत्मस्वरूपाची प्राप्ती होत नाही. साधनेमुळे जे आत्मस्वरूप आहे ते अनुभवण्यासाठी साधक तयार होतो, सक्षम होतो, म्हणून साधना गरजेची आहे.
साधना किंवा कोणत्याही गोष्टीचं फळ म्हणजे आत्मप्राप्ती नव्हे. आत्मप्राप्ती हे कोणत्या गोष्टीचं फळ असतं तर तीसुद्धा एक जड वस्तू ठरली असती. त्यामुळे आत्मप्राप्ती हे फलित नसून आत्मप्राप्ती ही आहेच आहे अशी अवस्था आहे. आत्मप्राप्ती हे फळ नाही तर आत्मप्राप्ती ही अवस्था आहे. या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी आपलं मन, बुद्धी, चित्त या गोष्टी तयार व्हाव्या लागतात. विकारांमधून बाहेर येऊन परमशुद्ध व्हाव्या लागतात. मनाचं उन्मन होणं हीच मनाची अत्यंत शुद्ध अवस्था आहे. हेच ईश्वर स्वरूप असलेलं मन आहे. भगवंत जे म्हणतात, इंद्रिया माझी अकरावे, मन ते मीची जाणावे, ते हे उन्मन झालेलं मन आहे. आपल्यापाशी जे मन असतं ते विकारांमध्ये लोळणारं मन असतं. त्रिगुणांनी युक्त, अशांत आणि जड असं मन, ज्यामध्ये विकार आहेत, विचार आहेत, जे अत्यंत अस्थिर आहे. जे मन ही भगवंताची विभूती आहे ते मन म्हणजे उन्मन झालेलं मन, म्हणजेच अत्यंत शुद्ध अशा स्वरूपातील मन. समर्थ म्हणतात, देवाचे जे मनोगत म्हणजे ज्या मनाच्या गतीमध्ये, अवस्थेमध्ये येऊन ईश्वराची ओळख केली जाऊ शकते, अशा अवस्थेपर्यंत मनाला आणणं हेच भक्तासाठी उचित आहे. तेचे आपुले उचित. हे उचित साधन आवश्यक आहे. याचा अर्थ काय, तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास साधनेमध्ये आपल्या मनाचा लय करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय देवाचं सख्यत्व कदापि शक्य नाही. साधनेमध्ये आपलं मन सुरुवातीला शांत होतं, मग अमन होतं आणि मग त्याचं उन्मन होतं. या तीन किमान पायऱ्या साधनेमध्ये आहेत. या पायऱ्यांमधून उन्मनावस्थेपर्यंत पोहोचणे ही खरं म्हणजे सख्यभक्ती आहे. असं पहा, मैत्री होण्यासाठी व्यवहारात सुद्धा व्यक्तींची भेट व्हावी लागते. अगदी फोनवरून का होईना, पण व्यक्तीशी संवाद व्हावा लागतो. परिचय नाही, संवाद नाही, संपर्क नाही, पण मैत्री आहे, असं शक्य आहे का? तसंच आपला जर भगवंताशी परिचय नाही, संवाद नाही, जवळीक नाही, तर तिथे सख्य कसं शक्य आहे? जोपर्यंत मन आहे, जोपर्यंत आपले विकार आहेत, तोपर्यंत भगवंताशी परिचय होणार नाही, त्याच्याशी संपर्क होणार नाही. मग सख्य तरी कसं होईल? त्यामुळे जिथे सख्यभक्ती आहे तिथे मनाचं उन्मन आहे, हे अध्यात्मशास्त्रच आहे.
अशा अवस्थेपर्यंत पोचणे म्हणजे देवाचे जे मनोगत तेची आपुले उचित होणे. समर्थ पुढे काय म्हणतात पहा. देवाचे इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, मग सहजची स्वभावे कृपाळू देव. ज्या पद्धतीनं आपण सूक्ष्मतेनं अलीकडची ओवी पाहिली तो अर्थ इथे सुरू ठेवला तर लगेचच लक्षात येईल की त्या साधकाचं उन्मन झाल्यामुळं देवाच्याच इच्छेनं तो राहतो, किंबहुना त्याची स्वतःची इच्छाच उरत नाही, कारण मनच त्या ठिकाणी नाही. त्यामुळं देव करील ते मानावे अशी त्याची अवस्थाच झालेली असते. अभ्यासानं तो ते मानत नाही, तर त्या अवस्थेतच तो राहतो. मग त्या ठिकाणी त्याच्यावरती भगवंताची कृपा आहेच. मग सहजची स्वभावे कृपाळू देव. समर्थ ओव्यांमधून काय सूक्ष्म बोध करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण समर्थांनी केवळ वरवरचा परमार्थ सांगितलेला नाही. प्रत्येक ओवीमध्ये काहीतरी खोल अर्थ आहे, काहीतरी सखोल असा उद्देश आहे, म्हणून ती ती ओवी त्या त्या विषयामध्ये आलेली आहे. पुढे समर्थ म्हणतात, पाहता देवाचे कृपेसी, मातेची कृपा कायसी, माता वधी बाळकासी विपत्ती काळी. ती गोष्ट सगळ्यांना माहीत असेल. माकडीण आणि तिचं पिल्लू दोघेही पाण्यामध्ये होते, बुडत होते. पिल्लू वाचावं म्हणून माकडीणीनं त्याला डोक्यावरती घेतलं, पण जेव्हा माकडीणीच्या स्वतःच्या नाकापाशी पाणी आलं तेव्हा तिनं पिल्लाला स्वतःच्या खाली दाबलं आणि स्वतः पाण्यावर झाली. या गोष्टीत बोध असा आहे की स्वार्थ मनुष्याचा कधी सुटत नाही. समर्थ म्हणतायत, देव मात्र असा नाही, तिथं स्वार्थ बुद्धी नाही. एक वेळ आई मुलाचा वध करेल, पण देव मात्र केवळ आणि केवळ कृपा करतो. हा भाव अंगीकारायला समर्थ शिकवतायत बरं का. इथं मातेचं फक्त उदाहरण म्हणून पाहायचं, कोणी असा समज किंवा विपर्यास करून घ्यायचा नाही की मातृप्रेमावरती समर्थांनी बोट ठेवलं. खरं म्हणजे मातृप्रेमसुद्धा आत्म्याचंच प्रेम आहे. तसं पाहायला गेलं तर आपल्या सगळ्यांची आई म्हणजे आपला आत्माच आहे, आपला देवच आहे. म्हणजे देवाचंच खरं आपल्यावरती प्रेम आहे. तर आपणही त्याच्यावरती खरं प्रेम करावं असा भाव जागृत होणं गरजेचं आहे. म्हणून ही ओवी समर्थ सांगतायत. म्हणून या प्रेमामुळेच ती ओवी त्यांनी सख्य भक्तीमध्ये घातली आहे. देवे भक्त कोण वधिला, कधी देखिला ना ऐकिला, शरणागतास देव झाला वज्रपंजरू. देवानं कुठल्या भक्ताला वध केलेला आहे, मारलेला आहे असं ऐकिवात नाही समर्थ म्हणतात. उलट जो शरण आला त्याला अक्षरशः वज्राच्या पिंजऱ्यासारखा देव झालेला आहे.
देवभक्तांचा कैवारी, देव पतितासी तारी, देव होय सहाकारी अनाथांचा. देव अनाथांचा कैपक्षी, नाना संकटांपासून रक्षी, धाविन्नला अंतरसाक्षी गजेंद्रा कारणे. देवकृपेचा सागरू, देव करुणेचा जळधरू, देवासी भक्तांचा विसरू पडणार नाही. देवप्रीती राखो जाणे, देवासी करावे साजणे, जीवलगे अवघी पिसुणे कामान येती. देव भगवंत कसा कृपेचा सागर आहे, कसा कृपाळू आहे याचं वर्णन समर्थ करतायत. ते म्हणतात, आपलं प्रेम भगवंतावरती इतकं असावं की बाकी कुणावरही ते नसावं. इतरांवरही आहे आणि थोडं भगवंतावरही आहे अशी टक्केवारी तिथं नसावी. संपूर्णपणे प्रेम भगवंतावरती असावं, विश्वास, भाव, भक्ती त्याच्यावरती असावी. हे खरं म्हणजे सख्य होणं आहे. सख्य देवाचे तुटीना, प्रीती देवाची विटेना, देव कदा पालटेना शरणागतासी. जो खराखुरा असा शरण जातो, खराखुरा अगदी प्रेमानं भगवंताला जवळ करतो, त्याला देव कधीही अंतर देत नाही असं विधान समर्थ करतायत. त्याचं सख्य त्या भक्ताप्रती कधीही तुटत नाही. भक्तच जर स्वतःच्या अभिमानामुळे, विचारांमुळे, विकारांमुळे लांब गेला तर गोष्ट वेगळी, मग ती सख्य भक्ती नव्हेच. पण देव मात्र त्याला कधीही अंतर देत नाही. म्हणून सख्य देवासी करावे, हितगुज तयासी सांगावे, आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. जैसा देव तैसा गुरु, शास्त्री बोलिला हा विचारू, म्हणून सख्यत्वाचा प्रकारू सद्गुरूसी असावा. अगदी शेवटी मर्माचं समर्थ सांगतायत. जसा देव असतो तसाच सद्गुरू असतो असं शास्त्रात सांगितलंय. म्हणून ज्याप्रमाणे भगवंताशी सख्य जोडावं तसंच सद्गुरूंशी सख्य जोडावं. पूर्वीच निरूपणात विषय आलाय पहा. आपण पांडुरंगाला पाहिलं नाही, पण माऊलींनी पाहिलं. माऊलींना लोकांनी पाहिलं, आपण त्यामुळं माऊलींवरती प्रेम करू शकतो. आपण रामाला पाहिलं नाही, पण श्री महाराजांनी रामाला पाहिलं, रामाला ओळखलं. आपल्याला महाराज दिसतात तर आपण महाराजांवर प्रेम करू शकतो. म्हणून आपल्याला प्रेम करण्यासाठी भगवंताचा अनुभव नाही, पण सद्गुरू मात्र आपल्याला आहेत. तर त्या सद्गुरूंवर मनोभावे प्रेम करणं, खऱ्या भक्तीनं अनन्यतेनं त्यांना शरण जाणं ही सख्य भक्ती आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सख्य भक्तिनाम समास आठवा. श्रीराम.
हे जे सख्य आहे ही परमात्म्यापाशी असलेली आत्यंतिक जवळीक आहे. इतकी जवळीक की जणू काही भेदच नाही. आणि भेद जेव्हा उरत नाही तेव्हा घडते ती आत्मनिवेदन भक्ती. तिथे दुजेपण मग नाहीच, भक्तच भगवंत होऊन जातो, अशी अलौकिक आणि परमार्थातील अंतिम अवस्था. त्याचं निरूपण आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.